आकाशवाणी मुंबई, दर्शना जोगदनकर प्रादेशिक बातम्या देत आहे. माजी प्रधानमंत्री पी व्ही नरसिंह राव, माजी प्रधानमंत्री चौधरी चरण सिंग तसंच हरित क्रांतीचे जनक कृषीतज्ञ एम एस स्वामीनाथन यांना देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न जाहीर झाला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर लिहिलेल्या पोस्टमधून ही माहिती दिली. विद्वान राजकारणी असलेले नरसिंह राव यांनी विविध पदांवर काम करून देशाची मोठी सेवा केली. त्यांचं दूरदर्शी नेतृत्व भारताला आर्थिकदृष्ट्या प्रगत बनवण्यासाठी, देशाची समृद्धी आणि विकासाचा भक्कम पाया घालण्यासाठी महत्त्वाचं ठरलं, असं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. चौधरी चरण सिंग यांनी शेतकऱ्यांचे हक्क आणि त्यांच्या कल्याणासाठी आपलं जीवन समर्पित केलं, अशा शब्दात मोदी यांनी आदरभावना व्यक्त केल्या आहेत. डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांनी आव्हानात्मक काळात देशाला कृषी क्षेत्रात स्वावलंबी बनवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आणि शेतीच्या आधुनिकीकरणासाठी प्रयत्न केले, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. पुरोगामी लोकशाही आघाडीच्या काळातल्या अनागोंदी कारभारामुळे देशाचं अपरिमित नुकसान झालं असून त्या दहा वर्षाच्या गैरकारभारातून अर्थव्यवस्था सावरण्याकरता आपल्या सरकारला दहा वर्ष लागली, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत सांगितलं. पुरोगामी लोकशाही आघाडी सरकारच्या काळात देशात आर्थिक गैरव्यवस्था निर्माण झाली होती, असं सांगणारी श्वेतपत्रिका काल सरकारनं लोकसभेत सादर केली. त्यावर आज सुरू असलेल्या चर्चेत त्या बोलत होत्या. कोळसा खाण वाटप घोटाळ्यामुळे देशाचं दीड लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त नुकसान झालं असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या धोरणांमुळे आज जगात देशाचा सन्मान वाढला असून तळागाळातल्या घटकांपर्यंत आर्थिक विकासाचे फायदे पोहोचवले जात आहेत, असं त्या म्हणाल्या. सत्तेचा गैरवापर करणं हा काँग्रेसचा स्वभाव असल्याची टीका त्यांनी केली. मत्स्यपालन आणि या क्षेत्राशी संबंधित पायाभूत सुविधा विकास निधीचा विस्तार करण्याच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयाचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वागत केलं आहे. या योजनेमुळे मत्स्य व्यवसाय क्षेत्राला, विशेषतः या क्षेत्राशी निगडीत सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना चालना मिळेल, असं त्यांनी समाजमाध्यमांवर लिहिलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मत्स्यपालन क्षेत्रासाठी प्रधानमंत्री मत्स्य किसान समृद्धी सह योजनेला मान्यता दिली. राज्यात जारी करण्यात आलेल्या सर्व शस्त्र परवान्यांची चौकशी करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतल्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत बातमीदारांशी बोलत होते. नागरिकांनी अवैध मार्गानं मिळवलेल्या शस्त्रांची देखील चौकशी केली जाईल, असं ते यावेळी म्हणाले. माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर सरकारनं हा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. या प्रकरणी पोलिसांनी आज दोन जणांना अटक केली असून हल्लेखोर मॉरिस नरोन्हा याच्या कार्यालयातून परवाना नसलेलं पिस्टल आणि जिवंत काडतूस ताब्यात घेतल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्यात सरकारचा धाक राहिला नसून गुन्हेगारीचं प्रमाण वाढल्याची टीका माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. ते आज अहमदनगर इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते.
विकसित भारत संकल्प यात्रेचा दुसरा टप्पा राज्यात सुरू झाला असून या टप्प्यातही गावोगावी यात्रेचं स्वागत होत आहे. यात्रेदरम्यान पालघर जिल्ह्यात पाचबत्ती इथं आरोग्य शिबिराच्या माध्यमातून नागरिकांची तपासणी करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वनिधी योजनेच्या लाभार्थी संगीता खोत यांनी आकाशवाणीकडे प्रतिक्रिया व्यक्त केली.
मला प्रधानमंत्री सरकारकडून पैसे जे दहा हजार मिळाले, त्यानंतर पैसे पडल्यानंतर मला वीस हजार मिळाले, नंतर पन्नास हजार मिळाले. त्यातून मी दहा हजारपासून वीस हजार फेडत फेडत त्यांच्यामुळे आम्हाला सहकार्य लाभलं, त्यांच्यामुळे आमचा संसार चालायला लागलाय.
सोलापूर जिल्ह्यातल्या मराठा आणि खुल्या प्रवर्गाचं सर्वेक्षण पूर्ण झालं आहे. यामध्ये एक हजार एकशे चाळीस गावांमधल्या सात लाख चार हजार पाचशे एकोणचाळीस घरांचं सर्वेक्षण करण्यात आलं. जिल्ह्यात आतापर्यंत एक हजार पाचशे एकतीस कुणबी दाखले वितरित करण्यात आले. नांदेड जिल्ह्यात भोकर इथं हळदा मोगाळी मार्गावर एका पुलावरून चारचाकी वाहन नदीत कोसळल्यामुळे झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात काल रात्री घडला असून जखमींवर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुंबईत नेहरू विज्ञान केंद्रामध्ये काल भारत कला महोत्सव सुरू झाला. यंदा या महोत्सवाचं बारावं वर्ष असून या ठिकाणी पंचेचाळीस कला गॅलरींमध्ये साडेपाचशे कलाकारांच्या कलाकृती प्रदर्शित करण्यात आल्या आहेत. येत्या अकरा फेब्रुवारीपर्यंत हा महोत्सव चालणार असून यंदा फ्युजन शो, सांगीतिक कार्यक्रम, चित्रकलेची प्रात्यक्षिकं आयोजित करण्यात आली असून उत्तमोत्तम चित्रपट देखील दाखवले जातील. मुंबई खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या प्रार्थना ठोंबरेनं आणि नेदरलँडच्या अरियानी हार्तोनाच्या जोडीनं उपांत्य फेरीत प्रवेश केला. या जोडीने ग्रीसच्या साफो साकिलारिडी आणि ऑस्ट्रेलियाच्या ऑलिव्हिया या जोडीचा सहा चार, सहा दोननं पराभव केला. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.